झाला. एकदा मुसळाकडे बघायचा आणि तेवढ्याच आकाराची धार पावसाची सुरू व्हायची. हे मुसळधार जे आहे ना, हे आदिवासींनी मराठी साहित्याला देणगी दिलेली आहे, त्याचा उल्लेख कुठे होत नाही. तेव्हा मुसळधार नावाचा जो शब्द प्रयोग केला जातो तो तिकडून आला आहे, आपल्याला माहीत असायला पाहिजे. आणि म्हणून मित्र हो, ह्या गोष्टी जेव्हा आपण बोलू लागतो तेव्हा खूप इतरही आठवणी जाग्या होतात. आणि तेव्हा तो म्हणू लागतो, बघा पावसाला सांगतो की तू थांबत नसतील तर मी तुझ्याकडे बघतो. तेव्हा तो एखादं गीत सुरू करतो. आणि म्हणून लोकसाहित्याच्या ची ताकद आपल्याला या ठिकाणी माहीत आहे. तो म्हणतो की उघड उघड पाण्या तुही म्हातारी मेली. आणि आपल्याला माहीत आहे की अशा पद्धतीनं हे गीत सुरू होतं. आणि तो म्हणतो की सागाच्या पानाखाली झाकून नेली, सागाचं पान वारा येतो, सागाचं पान गेलं वाऱ्यानं. आणि बघा ही गीतं कशी बदलत राहतात प्रदेशानुसार. इथले जुन्नर पुणे परिसरामध्ये असलेलं हे गीत असं सुरू होतं की म्हातारी नेली दाऱ्यानं, इकडे दाऱ्या घाट आहे ना, तर त्या दाऱ्याचा उल्लेख होतो. आणि आमच्याकडे मात्र म्हातारी नेली चोरानं असा उल्लेख होतो. चोराच्या हातातून निसटली. आणि आपल्याकडे बघा कड्या कपारी आहेत, तेव्हा ती भुताळ्या कड्यावरती आपटली, भुताळ्या कड्याच्या मावल्या चाटू घेऊन धावल्या, चाटू पडला उताना आणि मावल्या हणल्या भूताना. आता हे काय आहे गीत आपण ऐकत राहतो. ह्या गीताचा शेवट होतो ना, तिथं या मावल्या कोण म्हणजे मातृसत्ता, स्त्रियांचं राज्य. दरम्यानच्या काळामध्ये आपल्याला माहीत आहे की नांगराचा शोध लागला आणि पुरुष असा म्हणाला की अहो हे सगळं मीच केलेलं आहे, हे माझंच आहे. आणि मग स्त्रियांचं कार्यकर्तृत्व मागे पडलं असं आपल्या लक्षात येईल. तेव्हा ही चाटू नावाचा प्रकार काय आहे म्हणजे ह्या इलाख्यामध्ये बघा विशिष्ट प्रकारच्या लाकडापासून हे डाव ज्याला आपण म्हणतो डव, तर तो लाकडाचा बनवला जायचा, त्याचा असं खोलगट भाग आणि त्याच्यातून जे काही वरण असेल, पातळ जे कालवण असेल ते वाढलं जायचं. सार्वजनिक अशा प्रकारच्या पंक्ती बसायच्या. तो डाव देखील यांनीच बनवलेला होता स्त्रियांनी, पण तोच उताना पडला. म्हणजे थोडक्यामध्ये स्त्रियांनो तुमचं आता संपलं, आमचं सुरू झालं असं त्यांनीच लिहिलं आणि त्यांनी सांगून टाकलं. या प्रकारची या लोकसाहित्यामधली जी काही ताकद आहे ते हे त्यांचं साहित्य आहे. आणि म्हणून घाट माथ्यावरची जी गाणी आहेत, कोकणातली जी काही गीत.